नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Final Target M P S C या यूट्यूब चॅनलमध्ये. या ठिकाणी आपण पोलीस भरती स्पेशल मागील वर्षातील सर्व विषयातील प्रश्नांचे स्पष्टीकरणासह विश्लेषण ही सिरीज सुरू केलेली आहे. त्यामधील महाराष्ट्राचा भूगोल या विषयातील आजचं आपलं एकोणतीसावं लेक्चर. प्रश्न क्रमांक पाचशे एकसष्ट, संत तुकडोजी महाराज यांचा गुरुकुंज आश्रम कोठे आहे? हा प्रश्न S R P F group Solapur दोन हजार अठरा या ठिकाणी विचारण्यात आलेला होता. पर्याय दिलेले आहेत शेगाव, नागपूर, गोंदिया आणि मोझरी. मित्रांनो, संत तुकडोजी महाराज यांचा गुरुकुंज आश्रम हा मोझरी या ठिकाणी आहे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक पाचशे बासष्ट, महाराष्ट्रात सध्या किती महानगरपालिका कार्यरत आहेत? मित्रांनो, हा प्रश्न दोन हजार अठराला विचारलेला आहे. हा प्रश्न कशामधला आहे? तर हा चालू घडामोडीमधला प्रश्न आहे. मग आता आपण कधी बघतोय? दोन हजार पंचवीसमध्ये हे प्रश्न बघत आहोत. आणि तुम्ही परीक्षा जी देणार आहात ती कधीची देणार आहात? दोन हजार पंचवीस किंवा दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये जी पोलीस भरती येणार आहे यामधील पोलीस भरतीचा पेपर तुम्ही देणार आहात. त्यामुळे सध्या किती महानगरपालिका आहेत आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकोणतीस महानगरपालिका आहेत. मग मित्रांनो, ज्यावेळी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली त्यावेळी म्हणजे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्यामध्ये किती महानगरपालिका होत्या? तर एकूण तीन मनपा होत्या. महानगरपालिका म्हणजेच काय? मनपा. आणि दोन हजार एकवीस बावीस दोन हजार एकवीस बावीसला किती महानगरपालिका होत्या आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये? तर एकूण सत्तावीस महानगरपालिका होत्या. आणि आजच्या स्थितीला आत्ता दोन हजार पंचवीसमध्ये किती महानगरपालिका आहेत? एकूण ट्वेंटी नाईन एकोणतीस महानगरपालिका आहेत. अभ्यास करताना आपण असा अभ्यास करायचा असतो की आपल्याला कसाही प्रश्न विचारला तरी त्याचं उत्तर आलं पाहिजे. हा चालू घडामोडींचा प्रश्न आहे, त्यामुळे सध्या स्थितीचा विचारलेला आहे. तुम्हाला असाही विचारला जाऊ शकतो, एकोणीसशे साठला महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती महानगरपालिका होत्या? तर त्याचं उत्तर काय असेल? एकूण तीन महानगरपालिका एकोणीसशे साठ या वर्षी म्हणजेच महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली त्यावेळी होत्या. मग ज्यावेळी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली त्यावेळी महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्हे किती होते एकूण? तर महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली म्हणजेच एकोणीसशे साठ या साली महाराष्ट्रामध्ये एकूण सव्वीस जिल्हे होते आणि या सव्वीस जिल्ह्यामधून आणखी दहा जिल्ह्यांची निर्मिती झाली आणि सध्या दोन हजार पंचवीसमध्ये किती जिल्हे आहेत? एकूण छत्तीस जिल्हे आहेत. तालुके किती आहेत? तर तालुके एकोणीसशे साठला तालुके होते एकूण दोनशे एकोणतीस. सद्यस्थितीत किती आहेत? तीनशे अठ्ठावन्न तालुके आहेत. इथे आपल्याला महानगरपालिका विचारलेला आहे. पुढे जाऊन आपल्याला ते जिल्हे विचारू शकतात किंवा तालुके विचारू शकतात. त्यामुळे आपला सर्व परिपूर्ण अभ्यास असणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचशे त्रेसष्ट, रायगड जिल्ह्यातील महानगरपालिका कोणत्या शहरात आहे? हा प्रश्न रायगड जिल्हा पोलीस भरती दोन हजार अठरा यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत अलिबाग, पेण, महाड आणि पनवेल. तर मित्रांनो, रायगड हा जो जिल्हा आहे या जिल्ह्याची महानगरपालिका ही पनवेल या शहरात आहे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक पाचशे चौसष्ट, सुपारी संशोधन केंद्र रायगड जिल्ह्यात कोठे आहे? हा प्रश्न रायगड जिल्हा पोलीस भरती दोन हजार अठरा यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत श्रीवर्धन, अलिबाग, महाड आणि पेण. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, श्रीवर्धन या ठिकाणी सुपारी संशोधन केंद्र रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पाचशे पासष्ट, खालीलपैकी कोणते झाड हे जमिनीतील पाण्याची पातळी खालवण्यासाठी कारणीभूत आहे? म्हणजे आपल्या जमिनीमध्ये ही जी जमीन आहे या जमिनीच्या खाली जी पाणी पातळी आहे ही पाण्याची पातळी कमी होण्यासाठी कोणते झाड कारणीभूत आहे? खालावणे म्हणजे काय, तर कमी होणे. तर ही पा पाण्याची पातळी कमी होण्यासाठी खाली दिलेली जी झाडं आहेत त्यापैकी कोणतं जे झाड आहे ते कारणीभूत आहे? हा प्रश्न मुंबई लोहमार्ग पोलीस भरती दोन हजार अठरा यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत पेरू, आंबा, निलगिरी आणि संत्रा. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, निलगिरी हे जे झाड आहे हे जमिनीतील पाण्याची पातळी खालवण्यासाठी कारणीभूत आहे. पेरू जे आहे, आंबा आहे, संत्रा आहे याच्यामध्ये ही जी जेव्हा आपण झाडं लावतो यापासून पाण्याची पातळी कमी होत नाही. प्रश्न क्रमांक पाचशे सहासष्ट, चंद्रखंडी पहाडी टिंबटिंब तालुक्यामध्ये येते. हा प्रश्न गडचिरोली पोलीस भरती दोन हजार सतरा यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत भामरागड, एटापल्ली, धानोरा आणि अहेरी. मग चंद्रखंडी पहाडी, मग मित्रांनो ही जी जिकडची लोकं आहेत कुठली, गडचिरोली, त्याचप्रमाणे भामरागड, गोंदिया, ह्या भागातली जी लोकं आहेत, नागपूर असेल, या लोकांना असे प्रश्न लगेच येतात, कारण हा चंद्रखंडी पहाडी ही कुठे आहे? ही तिकडच्या भागात आहे, गडचिरोलीमध्ये आहे. किंवा भामरागड, भामरागड झालं, हे कुठे येतं? गडचिरोलीमध्ये येतं. गोंदिया, नागपूर हा जो भाग आहे या भागातले जी पहाडी एरिया आहे त्यांची अशी नावं असतात. त्यामुळे आणि हा प्रश्न विचारलाय कधी? गडचिरोली पोलीस भरती दोन हजार सतराला विचारलेला आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर कसं असेल? गडचिरोली जिल्ह्याचं किंवा तिथल्या आसपासच्या जिल्ह्यातलंच असेल. मग मित्रांनो, आपण काय बघायचं या ठिकाणी, पर्याय काय दिलेले आहेत? भामरागड हे कुठं येतं? गडचिरोलीमध्ये येतं. एटापल्ली कुठं येतं? गडचिरोली. अहेरी हेही गडचिरोलीमध्ये येतं आणि धानोरा हे सुद्धा गडचिरोलीमध्येच येतं. मग हे चारही पर्याय गडचिरोलीमधले आहेत, तर तुम्हाला पर्टिक्युलर माहिती असणं गरजेचं आहे. तर चंद्रखंडी पहाडी ही कोणत्या तालुक्यात आहे? तर ती एटापल्ली या तालुक्यात आहे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एटापल्ली या तालुक्यामध्ये चंद्रखंडी पहाडी आहे. प्रश्न क्रमांक पाचशे सदुसष्ट, महाराष्ट्रात संरक्षण साहित्य बनवण्याचा कारखाना कोठे आहे? पर्याय दिलेले आहेत ओझर नाशिकमध्ये आहे, खडकी पुणे, रसायनी पनवेल रायगड, अंबाझरी नागपूर. मग इथे काय आहे, हे जे चार ऑप्शन दिलेले आहेत त्यापैकी योग्य पर्याय निवडायचा आहे. हा प्रश्न कसा आहे? तर हा प्रश्न बहुपर्यायी प्रश्न आहे. प्रश्न व्यवस्थित वाचायचा आहे, फक्त याच्यातल्या एकाला क्लिक करून यायचं नाही. खाली त्याच्यामध्ये आणखी पर्याय दिलेले आहेत. आणि हा प्रश्न कधी विचारलेला आहे? बीड जिल्हा पोलीस भरती दोन हजार सतरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत फक्त अ या ठिकाणी, फक्त ब या ठिकाणी, अ ब क या ठिकाणी आणि अ ब ड या ठिकाणी. मग महाराष्ट्रामध्ये संरक्षण साहित्य बनवण्याचा कारखाना कोणत्या कोणत्या ठिकाणी आहे ते आपल्याला बघायचं आहे. बघा मग ओझर आहे, नाशिक, खडकी पुणे, रसायनी पनवेल आणि अंबाझरी नागपूर यापैकी कोणत्या ठिकाणी संरक्षण साहित्य बनवलं जातं? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अ ब आणि ड. म्हणजे ओझर नाशिक, खडकी पुणे आणि ड अंबाझरी नागपूर. ही रसायनी पनवेल हे संरक्षण साहित्य बनवण्याचा कारखाना आहे का? तर नाही, या ठिकाणी संरक्षण साहित्य बनवलं जात नाही. ओझर, खडकी आणि अंबाझरी या ठिकाणी काय आहे? संरक्षण साहित्य बनवण्याचा कारखाना आहे. त्यामुळे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचशे अडुसष्ट, गडचिरोली जिल्ह्यात टिंबटिंब या ठिकाणी फॉसिल पार्क म्हणजे जीवाश्म उभारलेलं आहे. हा प्रश्न गडचिरोली पोलीस भरती दोन हजार सतरा यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत वडदम, हेमलकसा, अल्लापल्ली आणि मार्कंडा. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, वडदम या ठिकाणी फॉसिल पार्क हे उभारलेलं आहे. फॉसिल पार्क म्हणजेच काय आहे? जीवाश्म. जीवाश्म उभारण्यात आलेला आहे. कुठे? वडदम या ठिकाणी. प्रश्न क्रमांक पाचशे एकोणसत्तर, Nimbkar agro research institute Satara जिल्ह्यात कोठे आहे? हा प्रश्न रायगड जिल्हा पोलीस भरती दोन हजार सतरा यावर्षी विचारण्यात आलेला आहे. मित्रांनो, मग बघायचं की सातारा जिल्ह्यामधलेच हे सगळे पर्याय आहेत का? तर कळवण हे साताऱ्यामध्ये आहे का? तर नाही. हे कोठे आहे? नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे, त्यामुळे हाही पर्याय गेला. मालवण सातारा जिल्ह्यात येतं का? नाही. कुठे येतं? तर हे सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये येतं. शिंदवण शिंदवीन शिंदवीन हे कुठे येतं? सातारा जिल्ह्यामध्ये येतं. मग काय राहिले? दोन पर्याय राहिले, फलटण आणि सातारा. यापैकी कोणत्या ठिकाणी निमकर ॲग्रो रिसर्च इन्स्टिट्यूट असणार आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, फलटण या ठिकाणी निमकर ॲग्रो रिसर्च इन्स्टिट्यूट उभारण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक पाचशे सत्तर, कान्होजी आंग्रे यांचे स्मारक कोठे आहे? हा प्रश्न रायगड जिल्हा पोलीस भरती दोन हजार सतरा यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत घारापुरी, अलिबाग, लोणेर आणि उरण. मग कान्होजी आंग्रे हे जे आहेत यांचं स्मारक कोठे आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे प्रश पर्याय क्रमांक दोन, अलिबाग या ठिकाणी कान्होजी आंग्रे यांचं स्मारक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक पाचशे एकाहत्तर, महाराष्ट्र शासनाने स्थापन केलेले भात संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नाही? प्रश्न व्यवस्थित वाचायचा आहे. हा इथे काय विचारलेला आहे? नाही विचारलेला आहे. प्रश्न तुम्ही वाचताना आहे वाचताल आणि चुकीच्या प्रश्न चुकीच्या जे ऑप्शन आहे त्याला काय करून याल? क्लिक करून याल आणि मग हाताने चूक झालेली असते आपली, प्रश्नाचं उत्तर येत असून सुद्धा. त्यामुळे प्रश्न सोडवताना वाचताना हे व्यवस्थित वाचायचे आहेत. पर्याय दिलेले आहेत कर्जत, खोपोली, रत्नागिरी आणि नंदुरबार. मग महाराष्ट्र शासनाने स्थापन केलेले भात संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी नाही? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, नंदुरबार या ठिकाणी भात संशोधन केंद्र नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. कीवर्ड लक्षात ठेवायचे आहेत. प्रश्न वाचताना काय वाचतोय हे व्यवस्थित बघायचं आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचशे बहात्तर, जैविक विविधतेसाठी प्रसिद्ध ग्लोरी ऑफ अल्लापल्ली हे टिंबटिंब तलावाभोवती पसरलेलं आहे. हा प्रश्न गडचिरोली पोलीस भरती दोन हजार सतरा यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत मेडपल्ली, रेगडी, आशा आणि गुरुपल्ली. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मेडपल्ली या ठिकाणी जैविक विविधतेसाठी प्रसिद्ध ग्लोरी ऑफ अल्लापल्ली हे मेडी मेडपल्ली या तलावाभोवती पसरलेलं आहे. तुम्हाला प्रश्न असाही विचारला जाऊ शकतो, मेडपल्ली तलावाभोवती जैविक विविधतेसाठी खालीलपैकी टिंबटिंब हे पसरलेलं आहे, तर काय आहे? Glory of Allapalli. प्रश्न क्रमांक पाचशे त्र्याहत्तर, धूप पावेश्वर, धूप पावेश्वर आहे का हे? नाही, टायपिंग मिस्टेक झालेली आहे. धूप तापेश्वर हे जे मंदिर आहे हे कोणत्या तालुक्यात आहे? पर्याय दिलेले आहेत लांजा, राजापूर, रत्नागिरी आणि संगमेश्वर. हा प्रश्न रत्नागिरी जिल्हा पोलीस भरती दोन हजार सतरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय <coughs> पैकी कोणतं उत्तर आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, राजापूर या तालुक्यामध्ये धूपतापेश्वर मंदिर आहे. धूपतापेश्वर हा काय आहे? धबधबा सुद्धा आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि राजापूर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर राजापूर हा रत्नागिरी या जिल्ह्यामधला तालुका आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचशे चौऱ्याहत्तर, बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे चॅलेंज चान्सलर म्हणजेच पदसिद्ध कुलपती कोण आहेत? हा प्रश्न रत्नागिरी जिल्हा पोलीस भरती दोन हजार सतरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत राज्यपाल, कृषी मंत्री, मुख्यमंत्री आणि कृषी सचिव. मग मित्रांनो, आपल्याला माहिती आहे पदसिद्ध कुलपती जे आपलं कृषी विद्यापीठ किंवा कोणतंही विद्यापीठ असतं त्या विद्यापीठाचं पदसिद्ध कुलपती कोण असतात? तर पदसिद्ध कुलपती हे राज्यपाल असतात. हे कायम लक्षात ठेवायचं आहे. फसवा प्रश्न आहे, तुम्हाला काहीही विचारलं जाऊ शकतं, काही ऑप्शन दिले जाऊ शकतात, पण कुठलंही विद्यापीठ असो, ते कृषी विद्यापीठ असो किंवा अन्य पॉलिटेक्निक विद्यापीठ असो, मा सावित्रीबाई फुले विद्यापीठ असो, महाराष्ट्रातलं कोणतंही विद्यापीठ असो, प्रत्येक विद्यापीठाचे पदसिद्ध कुलपती हे कोण असतात? तर ते राज्यपालच असतात, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे इथे कन्फ्यूज व्हायचं नाही.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचशे पंच्याहत्तर, सुंबरान हा शब्द कोणत्या लोकनृत्याशी संबंधित आहे? हा प्रश्न मुंबई लोहमार्ग पोलीस भरती दोन हजार सतरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत धनगर नृत्य, तमाशा, कोळी नृत्य आणि आदिवासी नृत्य. मग सुंबरान हा शब्द कोणत्या लोकनृत्याशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, धनगर नृत्य जे आहे या धनगर नृत्याशी संबंधित सुंबरान हा शब्द आहे. मित्रांनो, सुंबरान म्हणजे काय? तर धनगर हा जो समाज आहे या धनगर समाजाच्या समाजामध्ये धनगर समाजामध्ये देवाचे स्मरण करणे काय आहे? देवाचे स्मरण करणे किंवा एखाद्या उत्सवाला सुरुवात करणे. एखाद्या उत्सवाला म्हणजे धनगर समाजामध्ये एखादा उत्सव असेल या उत्सवाला सुरुवात करणे किंवा देवाचं स्मरण करणे याला काय म्हटलं जातं? सुंबरान असं म्हटलं जातं. सुंबरान हा धनगर जी जमात आहे या धनगर जमातीमधला काय आहे? पारंपरिक शब्द आहे. हे लक्षात ठेवायचं आहे. काय आहे? पारंपरिक शब्द आहे. यामध्ये देवाचे स्मरण करणे किंवा उत्सवाची सुरुवात करणे असा केला जातो. प्रश्न क्रमांक पाचशे शहात्तर, संत ज्ञानेश्वरांचा जन्म कोठे झाला? हा प्रश्न हिंगोली सशस्त्र पोलीस भरती दोन हजार सतरा यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत आळंदी, पुणे, पंढरपूर, सोलापूर, देहू, पुणे आणि आपेगाव, औरंगाबाद. मग आपल्या सर्वांनाच माहिती आहे संत ज्ञानेश्वर महाराज यांचा जन्म कोठे झालेला आहे? तर त्यांचा जन्म झालेला आहे आपेगाव, औरंगाबाद. औरंगाबाद याच शहराचं बदललेलं नाव काय आहे? छत्रपती संभाजी नगर. आपल्या शंभूराजांच्या नावावरून हे नाव ठेवण्यात आलेलं आहे, छत्रपती संभाजीनगर. आपेगाव या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांचा काय झालेला आहे? जन्म झालेला आहे. मग आपण यांच्या जन्माबरोबरच आणखी काय बघूयात, आणखी कोणाकोणाचा जन्म कोणत्या कोणत्या ठिकाणी झालेला आहे ते या ठिकाणी आपण समजून घेऊयात. बघा, रामदास स्वामी जे आहेत, रामदास स्वामी यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झालेला आहे? जांब या ठिकाणी झालेला आहे. जांब कुठे येतं? जालना या जिल्ह्यामध्ये येतं. सोपानदेव असतील, निवृत्तीनाथ महाराज असतील, मुक्ताबाई. मग हे बघा, संत ज्ञानेश्वर, त्याचप्रमाणे निवृत्तीनाथ, आपले मुक्ताबाई, सोपानदेव हे काय आहेत? सख्खे भाऊ बहीण आहेत. आणि या सगळ्यांचा जन्म कोठे झालेला आहे? आपेगाव या ठिकाणी झालेला आहे. आणि आपेगाव कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? छत्रपती संभाजी नगर या जिल्ह्यामध्ये यांचा जन्म झालेला आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे संत नामदेव असतील. आपण पंढरपूरला गेले की काय करतो? नामदेव पायरीचं दर्शन घेतो. मग हे जे संत नामदेव आहेत यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झालेला आहे? तर तो झालेला आहे नरसी. नरसी कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? हिंगोली या जिल्ह्यामध्ये आहे नरसी. या ठिकाणी काय आहे? संत नामदेव महाराजांचा जन्म झालेला आहे. देहू पुणे या ठिकाणी कोणाचा जन्म झालेला आहे? संत तुकाराम महाराज. तुकाराम महाराजांचा जन्म देहू या ठिकाणी झालेला आहे. आपेगाव या ठिकाणी संत ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, मुक्ताबाई आणि सोपानदेव यांचा जन्म झालेला आहे. रामदास स्वामी यांचा जन्म जालना जिल्ह्यातील जांब या ठिकाणी झालेला आहे आणि संत नामदेव महाराजांचा जन्म हिंगोली जिल्ह्यामध्ये नरसी या ठिकाणी झालेला आहे. इथे तुम्हाला एक संत विचारलेले आहेत. आपण इथे किती संतांची माहिती बघितली? पाच ते सात संतांची माहिती या ठिकाणी आपण बघितलेली आहे. या कोणत्याही संतांवरती तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रश्न क्रमांक पाचशे सत्याहत्तर, कालिदासाने मेघदूत काव्य कोठे लिहिले? हा प्रश्न नागपूर पोलीस भरती दोन हजार सतरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत गडचिरोली, रामटेक, वरोरा आणि नागपूर. तर मित्रांनो, संत कालिदास हे जे आहेत यांनी मेघदूत काव्य कोठे लिहिलेलं आहे? तर ते रामटेक या ठिकाणी लिहिलेलं आहे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक दोन. आणि रामटेक हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर रामटेक हे नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, संत कालिदास यांनी मेघदूत हे काव्य रामटेक या ठिकाणी लिहिलेलं आहे आणि हे रामटेक कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर काय आहे या प्रश्नाचं उत्तर? तर या प्रश्नाचं उत्तर आहे नागपूर या जिल्ह्यामध्ये संत कालिदास यांनी लिहिलेलं मेघदूत काव्य रामटेक हे ठिकाण नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, हे जे मेघदूत काव्य काय आहे? तर मेघदूत काव्य हे एक संस्कृत काव्यखंड आहे. काय आहे? संस्कृत काव्यखंड.
आणि याचा अर्थ काय आहे किंवा नक्की काय आहे हे, तर एक यक्ष होता. एका यक्षाला कुबेराने काय केलेले आहे? शिक्षा केलेली आहे. आणि शिक्षा करून कोठे पाठवलेलं आहे? तर रामगिरीवरती पाठवलेलं आहे. आणि रामगिरीवरती हा जेव्हा यक्ष जातो तेव्हा त्याने आपल्या पत्नीला संदेश लिहिण्यासाठी जो मेघ असतो, मेघ म्हणजे काय? ढग. या ढगाला काय केलेलं आहे? दूत बनवलेलं आहे आपल्या पत्नीला संदेश देण्यासाठी. आणि एका यक्षाने आपल्या पत्नीला संदेश देण्यासाठी एका मेघाला दूत बनवलेलं आहे. आणि ही जी कथा आहे ही कथा कोणी लिहिलेली आहे? हे काव्यखंड कोणी लिहिलेलं आहे? तर हे काव्यखंड कालिदास यांनी लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचशे अठ्ठ्याहत्तर, शिवाजी विद्यापीठ कोठे आहे? हा प्रश्न नागपूर पोलीस भरती दोन हजार सतरा यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत पुणे, कराड, कोल्हापूर आणि बेळगाव. तर शिवाजी विद्यापीठ हे कोठे आहे? तर कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे हे शिवाजी विद्यापीठ. प्रश्न क्रमांक पाचशे एकोणऐंशी, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कोठे आहे? हा प्रश्न S R P F group क्रमांक आठ मुंबई पोलीस भरती दोन हजार सोळा यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत आपल्याला नाशिक, कराड, आंबेजोगाई आणि हैदराबाद. तर मित्रांनो, संत यशवंतराव चव्हाण यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ हे नाशिक या ठिकाणी आहे. बरेच मुलं जॉब करत असतात, तुमच्यापैकी काही मुलं जॉब करत असतात पण त्यांना शिक्षणाची आवड असते आणि मग दोन्हींची सांगड घालणं म्हणजे कॉलेजमध्ये जाणं किंवा एखाद्या विद्यापीठामध्ये प्रवेश घेणं ते आपल्याला शक्य नसतं, रेग्युलर कॉलेज करणं शक्य नसतं. अशा विद्यार्थ्यांसाठी, गरजू विद्यार्थ्यांसाठी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामधून ॲडमिशन घेतलं जातं किंवा त्यांना ॲडमिशन दिलं जातं आणि त्यांच्या दोन्ही गोष्टींची सांगड घातली जाते. म्हणजे जॉबचीही, म्हणजे ते कुठे वर्किंग करत असतील त्या जॉबची आणि शिक्षणाची दोघांचीही सांगड घातली जाते. ती कुठून घातली जाते? तर या यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामधून घातली जाते. बरीच मुलं, आता काही मुलांना शिक्षणाची आवड आहे पण पैसे नाही आहेत, मग ते एकच काहीतरी करू शकतात, एकतर जॉब करू शकतात किंवा पोलीस भरतीची प्रॅक्टिस करू शकतात किंवा जॉब करू शकतात किंवा शिक्षण घेऊ शकतात. मग असे अशी जी मुलं आहेत ती काय करतात? पार्ट टाईम जॉब करतात, उरलेल्या वेळेमध्ये पोलीस भरतीची तयारी करतात आणि मग जेव्हा पोलीस होतात तेव्हा त्यांना काय वाटतं की आपल्याला पुढचंही शिक्षण घेतलं पाहिजे. मग आता तर नोकरी लागलेली आहे, आपल्याला शासन सुट्टी देईल का? तर नाही. मग अशा वेळी ही मुलं काय करतात? या यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामधून कॉलेजला ॲडमिशन घेतात आणि आपलं पुढचं शिक्षण पूर्ण करतात. फक्त परीक्षेला जातात, जी काही फी असेल ती भरतात, परीक्षेला जातात, पेपर देतात आणि डिग्री प्राप्त करतात. मित्रांनो, आजच्या लेक्चरमधला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचशे ऐंशी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुख्यालय कोठे आहे? हा प्रश्न नागपूर पोलीस भरती दोन हजार सतरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत वाराणसी, नागपूर, कानपूर आणि पुणे. मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जो आहे याचं मुख्यालय हे नागपूर या ठिकाणी आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुख्यालय आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, आपण भूगोल या विषयाचे मागील वर्षातील आत्तापर्यंत एकूण पाचशे ऐंशी प्रश्न बघितलेले आहेत. प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण बघितलेलं आहे आणि यानंतरही आणखी वीस प्रश्न बघून सहाशे प्रश्नांची सेरीज आपण काय करत आहोत, पूर्ण करत आहोत. त्यानंतर भूगोल या विषयासारखेच इतर विषयांचे सुद्धा आत्तापर्यंत पोलीस भरतीला आलेले सर्व प्रश्न घेणार आहोत. ही सेरीज तुम्हाला आवडली असेल तर आपल्या लेक्चरला लाईक करायचं आहे, आपल्या मित्रांना या लेक्चरची लिंक शेअर करायची आहे आणि पुढील विषयांचे असेच प्रश्नांचे स्पष्टीकरण पाहण्यासाठी Final Target M P S C या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.